Sharda rankers point academy इथे तुमच्या पाल्याला मिळते अकरावी बारावी शिक्षण, जेई, नीट, सीईटी स्पर्धा परीक्षांची तयारी आणि स्टेट बोर्डच्या अभ्यासक्रमाची एकत्रित तयारी. दर्जेदार मार्गदर्शन, अनुभवी शिक्षक वर्ग, सातत्यपूर्ण टेस्ट सिरीज, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम आणि यशस्वी भविष्यासाठी सर्वोत्तम सोबत. आजच शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमीमध्ये प्रवेश घेऊन यशाच्या शिखरावर पोहोचण्याची पहिली पायरी ठेवा. आमच्यासोबत तुमचे डॉक्टर, इंजिनियर बनण्याचे स्वप्न नक्की पूर्ण होईल. प्रवेशासाठी संपर्क त्र्याण्णव बहात्तर एकोणऐंशी बावन्न पस्तीस. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. उटगी येथे भव्य हाफ पिच स्टंपर बॉल क्रिकेट स्पर्धा आयोजित करण्यात आले. आर के चषक भव्य हाफ पिच स्टंपर बॉल क्रिकेट स्पर्धा रविवार दिनांक बावीस सहा दोन हजार पंचवीस सकाळी दहा वाजता. प्रथम बक्षीस दहा हजार, माननीय अरुणदादा शिंदे, ग्रामसेवक. द्वितीय बक्षीस सात हजार, इंजिनियर राहुलदादा कोळी, आर के कन्स्ट्रक्शन. तृतीय बक्षीस पाच हजार, माननीय विठ्ठल मसळी सर, संचालक, अन्न दासोह कमिटी, उटगी. नियम व अटी: सामना पाच षटकांचा राहील. पंचांचा निर्णय अंतिम राहील. गैरवर्तन करणारा संघ बाद ठरवण्यात येईल. निर्णय बदलाचा अधिकार सामना समितीकडे राहील. खेळाडूच्या जीवाची जबाबदारी स्वतःवर राहील. सामना समितीचे टीम फायनल खेळेल. आधार कार्ड कंपल्सरी राहील. वन डे शो प्रवेश फी एक हजार, बॉल फी मोफत. वैयक्तिक बक्षीस सलग तीन चौकार तीन हजार एक, माननीय बसवराज बिराजदार साहेब, माननीय सभापती, जत. सलग तीन विकेट तीन हजार एक, माननीय महांतेश गौडा पाटील, संस्थापक अध्यक्ष, विजयलक्ष्मी पंचायत समिती. उत्कृष्ट खेळाडू तीन हजार एक, माननीय चिदानंद अण्णा तेली, ग्रामपंचायत सदस्य. उत्कृष्ट संघ तीन हजार एक, माननीय महादेवांना कांबळे, सरपंच, उटगी ग्रामपंचायत. उत्कृष्ट झेल दोन हजार एक, माननीय संजय कुमार कोळगिरी, ग्रामपंचायत सदस्य. उत्कृष्ट फलंदाज दोन हजार एक, माननीय चंद्रकांत बिरादार, युवा नेतृत्व. उत्कृष्ट गोलंदाज दोन हजार एक, माननीय विजयकुमार पाटील सो सदस्य, उटगी. बेस्ट अंपायर दोन हजार एक, माननीय मल्लप्पा बासरगाव, ग्रामपंचायत सदस्य. मॅन ऑफ the match एक हजार एक, माननीय राजू कांबळे sir. Man of the series एक हजार एक, माननीय उमेश लिगडे सर. आयोजक आर के मित्र परिवार, उटगी. स्थळ भारत हायस्कूल, उटगी.
ಈ ಟೂರ್ನಾಮೆಂಟ್ ನಿಮಿತ್ತವಾಗಿ ಉಪಸ್ಥಿತರಿರ್ತಕ್ಕಂಥ ಊರಿನ ಎಲ್ಲ ಒಂದು ಪ್ರಮುಖರೇ, ಈ ಕ್ರೀಡಾಳುಗಳೇ, ಅನೇಕ ವರ್ಷದಿಂದ ಈ ಒಂದು ನಮ್ಮೂರೊಳಗ ಈ ಒಂದು ಕ್ರೀಡಾ ಪ್ರವೃತ್ತಿ ತರುಣರು ಜೋಪಾಸನ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಬಂದಾರ. ಅದಕ್ಕೆ ಪ್ರತಿ ವರ್ಷ ಒಂದು ಐದಾರು ಸರಿ ಒಂದು ಟೂರ್ನಾಮೆಂಟ್ ಆಯೋಜನ ಇಲ್ಲಿ ಮಾಡ್ತಾರೆ. ಮತ್ತು ಈ ಟೂರ್ನಾಮೆಂಟ್ ಆಯೋಜನ ಸಂದರ್ಭದೊಳಗ ನಮ್ದೊಂದು ಸೂಚನಾ ಅಂದ್ರೆ ನಿಮ್ಗೆ ಟೂರ್ನಾಮೆಂಟ ನಿಯಮದ ಕಾಟೇಶ್ವರ್ ಪಾಲನೆ ಆಗಬೇಕು ಮತ್ತು ಎಲ್ಲಾ ಎಲ್ಲಾ ಟೀಮ್ಗಳಿಗೆ ಒಂದೇ ನ್ಯಾಯ ಸಿಗಬೇಕು. ನಾವು ಉಡ್ದವ್ರಿಗೆ ಒಂದು ನ್ಯಾಯ, ಹೊರಗಿನವ್ರಿಗೆ ಒಂದು ನ್ಯಾಯ ಸಿಗಬಾರ್ದು. ಎಲ್ಲರಿಗೂ ಸಮಾನ ಅವಕಾಶ, ಸಮಾನ ನ್ಯಾಯ ಸಿಗಬೇಕು. ಮತ್ತು ಒಂದು ಕ್ರೀಡಾ ಮನೋ ಕ್ರೀಡಾ ಮನೋಭಾವದಿಂದ ಎಲ್ಲರೂ ಒಂದು ಕ್ರೀಡಾ ಉತ್ಸವ ಆಚರಿಸಬೇಕು, ಕ್ರೀಡೆ ಈ ಕ್ರೀಡೆಯಲ್ಲಿ ಭಾಗವಹಿಸಬೇಕು. ತಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ಒಂದು ವಿನಂತಿ ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಮಾಡಿ ಮತ್ತೆ ಈ ಒಂದು ಕ್ರೀಡಾ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಯಶಸ್ವಿಗೊಳಿಸಬೇಕಂತ ತಮ್ಮಲ್ಲಿ ವಿನಂತಿ ಮಾಡಿ ನನ್ನ ಎರಡು ಮಾತುಗಳನ್ನು ಮುಗಿಸ್ತೀನಿ.
ಅಣ್ಣ, ಮಾಜಿ ಗಾವचे ಮಾಜಿ डेप्युटी सरपंच माननीय मानतेश पाटील, माननीय कांतोण्णा बिराजदार, संजू गोळगेरी, सिद्धराಯಣ್ಣ ಸಂಕ, ಸ್ವಾಮಿಗಳು ಮತ್ತು ರಾಮಣ್ಣ ಸಜ್ಜನಟ್ಟಿ, ನಾರಾಯಣ್ ಭೋಸ್ಲೆ, ಚಂದ್ರಕಾಂತ್ ಬಿರಾಜ್ದಾರ್ ಮತ್ತು ಚಿದಾನಂದ ಬೇಲಿ, ಸರ್ವ माझे वडीलधारी आणि मित्रांनो, आजचा दिवस, राहुल वन मिनिट, आजचा दिवस आपल्या गावाच्या इतिहासामध्ये खूप महत्वाचा दिवस आहे. का तर इतर गावात कुठं बघितलं तरी असे सामने ಇಂಥ ಆಟಗಳು ವಾರವಾರ ವಾರವಾರ ಯಾರು ಊರಾಗ ತಗೊಳಂಗಿಲ್ಲ. ನಮ್ಮ ಊರಾಗ ತಗೋತಾರಂದ್ರೆ ತರುಣ ಪೀಳಿಗೆ ಯಾನ್ರಿ ಒಂದ್ ಚಲೋ ನಾದ್ ಹತ್ಯದ. ಒಂದೊಂದ್ ಊರಾಗ ನುಸ್ತಾ ಮೊಬೈಲ್ ಆಡ್ತಾವು, ದಂಗನೆ ಮಾಡ್ತಾವು. ಅದ್ರಪೇಕ್ಷ ನಮ್ಮ ಊರಾಗ ಪಾರ್ಗಳು ಯಾನಾರು ಸಂತಾನ ಆಡ್ತಾರ, ಅವ್ರದ್ದು ಒಂದ್ ವಿಕಾಸ ಆಗ್ತದ, ಶರೀರ ವಿಕಾಸ ಆಗ್ತದ, ಮತ್ ಶರೀರ ವಿಕಾಸ ಆಗಾನ ಮನ್ ಬಿ ವಿಕಾಸ ಆಗ್ತದ. ಅದಕ್ಕೆ ಹಿಂಗತ್ತಾರ ಸೌಂಡ್ ಮೈಂಡಿನೇ ಸೌಂಡ್ ಬಾಡಿ ಅಂತ. ಶರೀರದಾಗ ಚಲೋ ಮನಸ್ಸು ಚಲೋ ಇತ್ತಂದ್ರೆ ಶರೀರ ಚಲೋ ಇರ್ತದ. ಅದಕ್ಕ ಪ್ರತಿಯೊಂದ್ ಸಲ ಯಾವ್ಯಾವ ಪಾರ್ಗಳ ಆಟ ಶುರುವಾತ್ ಮಾಡ್ತಾರ, ನಾವ್ ಅವ್ರಿಗೆ ನುಸ್ತಾ ಅವ್ರ ಲಡಸ ಅವ್ರ ಅವ್ರು ಇರ್ತಾರ ನುಸ್ತಾ ಶಬಾಷ್ ಜರಿ ಆ ಮಹಾರಾಜ್ನಿ ಚಿಂಕಸ್ಲಿ ಶಬಾಷ್ ಅಂದೇವಂದ್ರು ಅವು ಪಾರ್ಗಳು ಎಷ್ಟೋ ಕೆಲಸ ಮಾಡೋದಕ್ಕಾಗ್ತಾವು. ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಇಂತ ಆ ಟೂರ್ನಮೆಂಟ್ ತಗೊಂಡು ಪಾರ್ಗಳಿಗೆ ಆ ಏನರೇ ಆಟ್ನಾಗ ಇಂಟ್ರೆಸ್ಟ್ ಮಾಡೋದು ನಾವೆಲ್ಲರೂ ಸಹಕಾರಿ ಮಾಡ್ತೇವೆ. ತಾವು ಎಲ್ಲರೂ ಸಹಕಾರಿ ಮಾಡಬೇಕು. ನಮ್ಮ ನೇತ ಕಾಯಂ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಸಹಕಾರಿ ಮಾಡ್ತಿರ್ತಾರ. ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಅವ್ರ ಬರೀ ಇರ್ಲಿಕ್ಕಂದ್ರು ಸಹಕಾರಿ ಮಾಡ್ಯಾರ. ಅದಕ್ಕೆಲ್ಲರಿಗೂ ಒಂದು ವಿನಂತಿ, ಅಗದಿ ಈಗ ಮಾಂತೇಶ್ ಪಾಟೀಲ್ ಹೇಳ್ದಾರಲ್ಲ, ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಆಟ ಆಟ ಇದು ಆಟ ಖಿಲಾಡು ವೃತ್ತಿ ಇರ್ಬೇಕು. ಯಾವ ಯಾವ್ಯಾಕಿರಲಕ್ಕ ಯಾರಂತ ಅಗದಿ ಚಲೋ ಗುಣವತ್ತದ ಆಡೋದು ಇಚ್ಛೆ ಅದ, ಅವ್ರು ಗೆಲ್ಲಿತಾರ, ಅವರೇ ಗೆಲ್ಲಿಲಿ. ಅದ್ರಾಗೇನ್ ಪಾರ್ಸಿಲಿಟಿ ನಮ್ಮಲ್ಲಿ ಯಾರು ಮಾಡಂಗಿಲ್ಲ. ಸರಿ, ಹಿಂಗ ಒಂದರ್ಧ ಆಟ ಇತ್ತಂದ್ರು ಜರ ಸಹಯೋಗಕ್ಕೆ ಲಕ್ಷ ಕೊಡ್ಬೇಕು. ನಿಮ್ಮ ಆಟಿಗೆ ಎಲ್ಲರಿಗೆ ನನ್ನ ಮನಪಾಸು ಶುಭೇಚ್ಛೆ ಹೇಳ್ತೀನಿ. ಜೈ ಹಿಂದ್, ಜೈ ಭಾರತ್.
आज रविवार दिनांक बावीस सहा पंचवीस रोजी भारत स्टीलच्या भव्य पटांगणावर आर के चषक भव्य हाफ पिच स्टंपर बॉल क्रिकेट स्पर्धेचे आयोजन केले आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या गावातील प्रतिष्ठित व्यक्ती माननीय Mantesh Patil sir, Birajdar sir, Sanjay Kolgiri sir, Siddaraya San sir, बाकीचे आपले कायम दोंडी सर, चिदानंद तेली, नारायण भोसले तसेच इतर सर्व संघाचे खेळाडू आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने इथं उपस्थित राहिले, त्याबद्दल मी ग्रामसेवक या नात्याने सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आजच्या कार्यक्रमाचा योगायोग असा म्हणावे लागेल, यापूर्वी आठ दिवसापूर्वी इथं एक सामना भरलेला होता आणि एकवीस जून रोजी योगाचा दिवस असल्यामुळे मी जरा जास्तच कामात होतो, कारण त्या कार्यक्रमाचं आयोजन ज्यांनी केलं होतं ते माझ्या ग्रामपंचायतीमध्ये आले होते. त्यांनी मला पहिल्यांदा विचारलं की अण्णासाहेब तुमचं बक्षीस किती लावायचं, काय लावायचं, कारण मी सुरुवातीपासून खेळाचा योगाचा एवढा भक्त आहे, कारण त्यावेळी गडबडीत मी म्हणून गेलो की जरा थोडा वेळ थांबा, नंतर मला भेटा, मी माझं स्वतःचं बक्षीस देतो. मग त्यावेळी नंतर कार्यक्रम झाला, थोडी मनाला हुरहुर लागली होती, कारण माझे आता फक्त आठ दिवस राहिलेत सर, कुणाचं तर मनाची नाराजी करून काय तर होईल ह्या दृष्टिकोनातून मी आर के चषक ज्यांनी आता आयोजन केलं त्याचे आपले राहुल कोळी यांना मी फोन केला, सर मला नंतर जरी फोन केला असता तर मी माझं बक्षीस त्याच कार्यक्रमात दिलं असतं. तर त्यावेळी राहुलने मला शब्द दिला, अण्णासाहेब तुम्ही काही नाराज होऊ नका, तुमच्या नावचा खास म्हणजे तुमच्या हस्ते पहिलं बक्षीस तयार करून एक नवीन स्पर्धा त्याच ग्राउंडवरती मी भरवू शकतो. आणि त्यांना मी शब्द दिला होता की किमान मी रिटायर व्हायच्या अगोदर तरी इथं माझ्या हस्ते एक कार्यक्रम व्हावा आणि माझं ती इच्छा पूर्ण झाली, त्याबद्दल मी सर्व संयोजकाचं सर्वांचं मी शतशः आभार आहे. तसेच आता ह्या सर्व जमलेल्या व्यक्तींना किंवा आर के चषक जे जे हे आहेत राहुल कोळी यांना मी खरोखर शब्द देतो की जरी समजा मी आठ दिवसानंतर रिटायर झालो तर इथून पुढील काळामध्ये ज्या ज्या वेळी अशा क्रिकेट स्पर्धा किंवा काही भरवत आला त्यावेळी मला तुम्ही एनी टाईम कधीही फोन करा, मी इथं हजर होऊन काय असेल ते माझ्या परीने मी त्यात योगदान देईन, एवढा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.